मनीषा,
काय हो?
जेवण मस्त झालं बरं का.
जेवण झालं मग?
भारी वाटलं आता.
मग आता कुठं चालले?
आलो थोडंसं ना, काम आहे माझं आलं.
अहो तुम्ही दर टायमाला जाता कुठं?
अगं काम राहत असं हटकू नाही माणसानं काय.
असं घडी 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 घडी
गडी गडी म्हणजे
काही काम नाही धंदे नाही घरात, काही विचार नाही पुसणे, लगेच बुटं घालून जेवले का बुटं घालून निघता बाहेर.
अगं काम राहत, ते माणसं वाट पाहत राहते तिथं.
हे कोणतं काम आहे तुमचं?
तुला सांगेल मी नंतर.
नंतर कधी?
पैसे भेटणार ना आपल्याला.
खरं?
हा मग
मग जा जा जा. पण आहे ना काही हे करू नका बरं, उद्योग बिद्योग काही करू नका, जावा.
हां काय आयला तू येडी बिडी का ग?
हो येडे नाही सांगते मी असं, लोक मी बघते ना आता लोकांचं काय चाललं बाहेर.
काय सांगते? मग तुझ्या डोक्यात काही शंका आली का माझ्याविषयी?
नाही नाही शंका बिंका नाही हो, माझा नवरा इतका चांगला, मी कशाला घेईन शंका बिंका.
मग तू ये ना असं डोक्यात काय आणि जाऊ.
तुम्ही जेवल्या का पोट भरते ऐक सांगा.
लय भारी भाजी होती बा.
भाजी छान वाटली ना?
ओ बापरे, इतकं तुझ्या हाताला इतकी चव आहे ना, इतकी चव आहे, असं वाटतं ना खातच राहा.
बघा बरं.
म्हणजे जास्त खाल्लं ना <laughs> माझीच बाईक आहे, जर जास्त जर खाल्लं ना वजन वाढून जाईल.
मग बायको कोणाची? मग हा
मग वजन जर वाढलं तुला असं ढेर नवरा दिसेल, मग शोभणार नाही तुला.
नको नको, असं ढेऱ्या नाही आवडत मला.
त्याच्यामुळे मग असं कमीच खातो मी.
हा का?
हा येऊ का मग?
तब्येतीची काळजी घ्या जा.
हा येऊ का मग?
हा हा पण लवकर या.
चल. हा लवकर येईल, लवकर येईल.
पण बाई हा माणूस जातो कुठं नाही कुठं मला आहे ना बघावं लागल. नेमका हा माणूस करतो काय आणि कुठं जातो कुठं. गोड गोड बोलून आहे ना याच्या पोटातच काढते मी. थांबा आता मला दरवाजा लावून जाऊ दे जरा, काम करते घरातले आणि मग जाते याच्या मागं मी.
राम राम हो.
काय रे वाजलेला?
हो इकडे गेलो होतो.
काय काय विशेष?
काय विशेष तर काय तुमचं मला काही दिसत नाही का विशेष काय चाललं गावात?
नाही गावात आता सरपंच झाली निवड.
सरपंच नाही ते तुम्ही राजकारण बघू नका, आपल्या घरातलं बघा ना.
घरातलं काय, घरातलं मजा चालू आहे आपलं.
ते तुम्ही सगळं दिव्याखाली अंधार नाही का, तसं झालंय आपलं काम.
काय झालं
तुम्ही घरी काय चाललं?
घरी? काय नाही आता कांदा लागवड चालू आहे, दुसरं काय नाही.
हां,
काय
मग काजल कुठं असते सदा?
काजल तर शिक्षणच गेली.
शिक्षण करते का? फक्त शिक्षणच करते का?
हो हुशार आहे ग पोरगी.
सगळ्याच कामात हुशार आहे ती.
हो हो.
पण ते बाकीचं लक्ष द्यायचं ना, शिक्षण करू द्यायचं पोरीला.
लग्नाचं नाव नाही काढायचं अजून, ते लग्नाच्या वयात आली काय?
नाही स्थळ बिळ आणायचं का तिला?
नाही नाही नाही.
अहो मी तर म्हणतो कशाला स्थळ आणायचं, ते करून टाका ना, इतकं चालू आहे तिचे वांदे.
हां तुला काय करायचं मायापूरच्या वांद्याचं?
अहो पण ती काय कोणासोबत फिरते तुम्हाला माहिती आहे का?
नाही नाही ते मैत्रीण बरोबर फिरत असेल
माहिती नाही ना आता काय सांगू मी.
का?
माहीत नाही का ते ते समा नाही का, ते समासोबत फिरते त्या, त्याचं लग्न झालेलं आहे, त्या तुमच्या पोरीला तर कळलं पाहिजे, ते लग्न झालेल्या माणसासोबत फिरते ती.
हां अरे काय मूर्खासारखं होतं माही पोर तशी काय?
अहो अहो मी खोटं बोलतो का? मी तुमचा काय दुश्मन नाही, हितचिंतक आहे म्हणून मी सांगतोय तुम्हाला बाबा.
हां
ते आता पोरीला कोण लग्न करणार आहे? सगळ्या गावात चितू झाली ना तुमची. पारावर बसलं का तो राम्या काय म्हणे काय चाललं, तो राम्या हसतो तुम्हाला, तो दुसरा तो दिने हसत होता काल.
हा का?
पण तुम्ही आता आपले आपलं काय ते पोरगी बी चांगली आहे, पण त्याने याने फितवलंय त्याला.
बरं, मी पाहतो.
ते जरा तुम्ही काहीतरी करा, नाही तर ते लग्न बी होणार नाही त्या पोरीचं, बरं का?
बरं बरं, ते मी पाहतो आता, करतो बंदोबस्त काय ते.
आपले म्हणून सांगितलं, राग नाही ना आला?
नाही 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 नाही, चांगलं झालं भाऊ, असं का काना गोष्टी घालायचं राहते.
हा, लक्ष द्या मग. येऊ का?
बरं बरं, चालेल. हो.
शिरपतरावचा फोन आला होता, काय म्हणताय काय माहिती. का हो, काय म्हणत होते?
आता म्हणायचं काय बाकी राहिले?
काय झालं?
हं?
काय झालं?
तुम्ही तुमच्या नवऱ्यावर काहीतरी बंधन टाकायचं का नाही?
अहो झालं काय?
हं? मला ऐकाय ऐक थोडं वेगळंच ऐकायला आलं.
झालं काय? बसा बसा.
नाही नाही, बस नाही, मला थोडं वेगळं ऐकायला आलं.
हा,
तुम्ही तुमच्या नवऱ्यावर लक्ष ठेवा.
झालं काय तुम्ही सांगाल तर मी लक्ष ठेवण ना.
मला एक जण सांगितलं, म्हणा तू कॉलेजची पोरं आहे ना, तुझ्या नवऱ्या संग ती.
हा, माझ्या नवऱ्या संग?
हां, लय जणांची ट्याट्या झाली गावामध्ये.
कोण म्हणलं तुम्हाला? खरंच?
तुम्ही तुमच्या तुमच्या एक काम करा, तुम्ही त्याला एका दिवशी रंगी हात पकडून पहा बरं, काहीतरी निमित्त करून खरं काय खोटं.
अहो असं करणार नाही माझा नवरा. का तुम्हाला काय येडाबेडा दिसला का?
म्हणजे तो नवरा करणार आहे, तू माय पोरगा तुझ्या नवरा घेऊन पळते, काय काय करते?
हा, अहो पण तो माणूस केवढा, दोन पोरांचा बाप आणि ती मुलगी कॉलेजची, कस काय असं करणार आहे?
ते पाय ते मला खापणार नाही.
नाही नाही, माझा नवरा नाही असं करणार. काय पण नका सांगू मला. मी जोपर्यंत डोळ्याने बघत नाही ना तोपर्यंत विश्वास करणार नाही.
म्हणजे तू तुझ्या नवरा झाकण टाके दिवास याच्या अर्थी.
अहो पण तुमची मुलगी आहे, हा माणूस आहे, तुम्ही तुमच्या तोंडाने जर बोलला तर
बरं, माय पोरगी कॉलेजला तिकडे याचं जायचं काय काम आहे तिकडं?
कुठं?
हा मोटरसायकल घेऊन जातो न्याव ना.
अहो काही काम असेल म्हणून गेले असतील.
मी तिला ST pass काढून दिले, हा काल मोटरसायकल घेऊन घेऊन येतो तिला.
बरं तुमच्या डोळ्यांनी बघा आणि मी माझ्या डोळ्याने बघाल त्यावर विश्वास करू, लोकांच्या सांगण्यावरून विश्वास करू नका.
बरं आहे बा, तुम्हाला 8 दिवसाची आव देतो, 8 दिवसामध्ये मला सापडून दे गिऱ्हाईक, नाही तर मग आहे ना मी मी तुमच्या घरी येऊन धिंगाणा करीन.
तुम्ही सापडा, मी कशाला सापडत बसू? माझ्या घरी?
हा,
तुम्ही या आता घरी, माझ्या घरी धिंगाणा करायला.
तू तुमच्या कानावर टाकलंय म्या.
तुम्ही पहिले आहे ना तुमचं तुमच्या पोरीचं बघा आणि मग माझ्या नवऱ्याचं बघायला या. इथं भांडायला यायचं काही गरज नाही तुम्हाला.
बरं बरं, पाय ना, जर जर तिकडे सापडलं तिकडे तगडे मोडून टाकीन मी त्याचे.
तंगडे मी बी तुमच्या असे तोडून टाकीन डायरेक्ट.
शिरपतराव म्हणजे म्हणजे तुझ्या नवऱ्या चुका करून तू माहिती तगडे मोडणार.
मला बी मनीषा म्हणतात मग.
हा मनीषा, मला शिरपत बाई, तुझ्या नवरा तू बंदोबस्त ठेवी, मी तुला गोडी सांग,
हा जावा पहिले. अहो मी माझ्या नवऱ्याकडे बघते, तुम्ही तुमच्या मुलीकडे बंदोबस्त करा ना, काय करायचा तो.
गोडीचा वाईटपणा करू नका असं.
मला पण नाही करायचं आहे गोडीचा वाईटपणा.
हा जातो जातो.
जा आता, मी प्रेमाने सांगितलं तुम्हाला, परत येऊ नका. काय पण आपलं डोकं लावायला येता, उठलं का सुटलं. आणि हा बाबा कुठे मेला का तर पडला जेवण करून भुकत बसला. सकाळी सकाळी मी बोलले कुठे चालला बाबा, कुठे चालला? काय नाही म्हणे, मी आत्ता आलो जाऊन. आणि कुठे मेला काय माहिती, डोक्याला ताण. हे असे लोक भांडायला घरी येतात. येऊ दे त्याच्या बेतच पाहते मी आता.
काय हो? काय कुठे चालली, कुठे चालली?
तुला काय करायचं? मी कुठं पण जाऊ.
शिक्षण चांगलं घेते नाही का?
हो, आहेच मी हुशार म्हणून.
शिक्षण घेते का ते समाकडून शिक्षण घेते वाटतं चांगलं नाही का?
तुला काय करायचं त्याच्याशी?
चांगले धडे गिरवता तुम्ही प्रेमाचे.
अरे मी काही करू, माझी लाईफ आहे, माझी पर्सनल लाईफ आहे. तू काय इंटरव्ह्यू करतो त्याच्यात इतकं?
अरे पण तो तुला कसं काय आवडतं त्याच्यात असं काय आहे?
ए मला आवडतो, तुला काय करायचं? तू का जळतो आमच्या प्रेमावर?
पण कधी लोक हसतात तुमच्या प्रेमाला गावात.
हसू दे, हसणाऱ्याचे दात दिसतात, मला काही फरक पडत नाही.
पण मी काय म्हणतो, माझा जर विचार केला असता कधी,
तुझ्यामध्ये काय आहे रे? काय ढेकळं आहे तुझ्यात?
पैसा आहे,
पैशाला काय धरून चाटायचंय का?
शेती आहे, 50 एकर शेती आहे.
असू दे, तो मला जीव लावतो. तो जरी गरीब असला ना तर मनाने खूप चांगला आहे.
अरे काही चांगला नाही तो, त्याच्यावर मी चांगला आहे. विचार कर ना माझा काय.
तू स्वतःचीच तारीफ स्वतः करतो राव. <laughs>
अरे स्वतःची तारीफ स्वतः केली तरच मार्केटिंग होईल ना मग.
तू मार्केटिंग करायसाठी शेअर बाजार मांड ना.
अरे काजल तू असं नको करू ना, सोड ना तिला, तिका माणूस चांगला नाही तो.
हे कसं पण असो.
हेच तुझ्या बापाला कळालं तर,
काय
तुझे चाळे मी सांगितले तर मग.
पण तू का अशा काड्या करतोय? मी बोलते
अरे तुम्हाला हो म्हणायसाठी मी प्रेम करतो तुझ्यावर.
प्रेम जर करतो ना व्यक्ती, तर ती ज्याच्यावर प्रेम करतो ती व्यक्ती कशी पण वागो, माणूस त्याच्यामध्ये काड्या नाही करत, हे लक्षात असू दे.
हा हा अरे
खरं प्रेम कशाला बोलता माहिती आहे का रे तुला? तो समा, त्याच्याकडे पैसे जरी नसले ना, त्यांनी साधा मायेने डोक्यावर हात जरी फिरवलं ना तरी मला पूर्ण आहे.
हा अरे पण एवढं तर त्याचं लग्न झालं तुला माहिती आहे का? तू लग्न झाल्यावर माणसावर पडते, माझं कुठं लग्न झालंय?
त्याच्या लग्नाच्या आधीपासून आमचं प्रेम आहे.
अरे तुला एवढं तर कळायला पाहिजे तिचं लग्न झालंय, आता तू काय तुझ्याशी लग्न करणार आहे, तो दुसरं लग्न करणार आहे?
मी त्याच्या नावावर आयुष्यभर अशी बसून राहीन. तुला काय करायचं त्याच्याशी?
थांब ना, चला आपण जाऊ कुठं
शी, माझा हात नाही पकडायचा यार.
कुठेतरी जाऊ ना फिरायला मस्त.
मी काय येऊ तुझ्यासोबत फिरायला? म्हणजे प्रेमाने बोलतेय तुझ्याशी तर तू काय डोक्यावर चढतोय का?
अरे बोललं तर मैत्री होईल ना आपली.
नाही बोलायचं मला तुझ्याशी, काय घेणं नाही मला.
अरे जास्त नको हे करू, लोक बघताय गावातले सगळे, माझी इज्जत जाईल ना गावात.
आधीच आहे का तुला इज्जत?
अरे तुमची जशी गेली तशी माझी कशाला घालते तू?
आमची गेलेली नाही इज्जत, तर माझ्याशी बोलायचं काम नाही.
हा लोक बघतायत ना.
बिनइज्जती लोकांशी बोलायचं काम नाही.
ए मी बघून घेईल बरं का तुला, मी बघून घेईल तुला.
हात खाली कर. काय बघतो, काय बघतो माझं?
मी बी काही वट नाही जास्त ना, मटकू नको इकडे.
तुला एकदा सांगितलं ना की माझं नाव, हात सोड, हात सोड इज्जतीत, आता अशी नाही म्हणून खाडकन वाजवेल ना.
हा बोट खाली, बोट खाली कर, बोट खाली कर. आणि बघून घेईल बरं का तुला मी, तुझ्या बापाला कळलंच पाहिजे.
काय बघतो माझं? जाय रे जाय, निघ निघ, चल निघ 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 निघ.
ए ए मारायचं नाही बरं का, पोरगी म्हणून सोडतोय. बघून घेईल, बघून घेईल.
तुला
ए.
हा, दिसते दिसते.
वा, आज तर लई छान दिसते. हो, पडशील पडशील.
हा, तुझ्याकडे बघता बघता बघितलं ना माझे हाल काय होत आहे.
बस. आज खूप छान दिसते का तू व्हाईट शर्ट मध्ये?
छान वाटते ना?
हो.
तुला आवडतो ना व्हाईट कलर?
चेहरा का वर उतरलाय? हा, कसं?
काय नाही यार, असंच. काय नाही, टेन्शनमध्ये होती थोडी.
अरे तू टेन्शन कशाला घेते मी असताना? हा
तो विशल्या भेटला होता
हा,
रस्त्यामध्ये, लय दिमाग मारी झाली त्याची आणि माझी.
द्यायचे नाही दोन चार खान खान ठेवून.
एक ठेवली अशी फानकन ठेवली ना, तो गेलाच डायरेक्टली.
हा, गेला का?
मग तुला माहित आहे ना, वाघीण आहे मी.
वाघीण म्हणजे तुझा हातले निभार रे. तू दिसायला अशी दिसते पण बापरे.
तू हम्म. अरे तो डोकं लावत होता, तो म्हणतो मी तुझ्या घरी सांगेल आणि तू माझ्यावर प्रेम कर.
हम्म हम्म
यार असं प्रेम म्हणजे काय, असं कोणाला पण वाटायचं असतं का?
जबरदस्ती
मनातून प्रेम होत असतं यार.
यार, काय लोकांना काय तकलीफ आहे आपल्या प्रेमापासून, काही कळत नाही यार.
म्हणे त्याचं लग्न झालेलं. अरे झालेलं असू दे ना म्हटलं, माझं लग्नाच्या आधीपासून प्रेम आहे म्हटलं.
हं. मग अगं माझ्या बायकोला फक्त माहिती नाही, पण आपल्या दोघांना माहिती ना. मी काही लपवतो का तुझ्यापासून? काहीच नाही लपवत.
पण तू जर माझ्याशी लग्न केलं असतं तुला काही प्रॉब्लेम होता का?
नव्हता यार, ते तिच्या पप्पामुळं मी नाही केलं माहिती आहे का?
समा, पण तू खूप मोठा धोका दिलेला आहे मला, माहिती आहे.
सॉरी नाही यार, त्यांनी अचानक मग नाही माझ्या माझ्या
काय सॉरी? तुला तरी चांगलं वाटतं का मी आयुष्यभर तुझ्यासाठी अशी राहणार आहे? हं? चांगलं वाटतं?
बरं बरं, घाबरू नको, मी पण तुझ्याशी लग्न करेल, टेन्शन नको घेऊ.
त्या बिचारीचा नाश नाही होणार का मग?
तिचा नाश कशाला करेल मी, तिला पण सांभाळेल ना, तिला पण जीव लावाल.
ऍक्सेप्ट करेल का रे ती मला?
कोणाला मग करेल ना, का नाही करणार?
मला समा खरंच रे, मी खूप प्रेम करते यार तुझ्यावर.
हो ना यार, मला माहिती.
बस ना खाली, बस ना याच्यात जरसा.
खाली बसते.
इथं काय बसलंय? असं ठीक आहे ना.
हम्म.
खरं मी ना खूप प्रेम करते रे समा तुझ्यावर.
हो ना बाबा, मला माहिती आहे. हम्म?
तुला एकदा पण माझा चेहरा तुझ्या नजरेसमोर नाही आला का?
आणि तुझा चेहरा माझ्या नजरेसमोरून जातच नाही 24 घंटे.
तुला असं एकदा पण नाही वाटलं का की मी लग्न करतोय, कसं हिला धोका देऊ? हं?
अगं नेमकं तुझं वय कमी होतं ना, आणि यांनी खूप लग्नाची घाई केली, त्याच्यामुळं असा प्रॉब्लेम झाला.
तुला माहिती आहे का, माझं सर्वस्व मी तुला दिलंय, सर्व गोष्टी दिल्या.
हम्म. दिलंय, सगळं दिलंय यार. मी तुला थोडं तरी अंतर देतो का सांग बरं? हम्म?
अंतर नाही देत, पण अशा अंतर बायकोचा जितका अधिकार असतो ना तितकं गर्लफ्रेंडचा नसतो रे.
मग हो यार, आता झाली माझ्याकडनं चूक, आता मी काय करू यार, मला सांग ना.
हं? हे बघ, जी गोष्ट माझी असून ती मला नाही भेटली, मला किती हर्ट होत असेल, माझा विचार कर ना तू. हं?
हो ना यार,
मी नाही राहू शकत समा तुला सोडून.
मी पण. अगं ऐक ना, ऐक ना, रडू नको तू, रडू नको, रडू नको, ऐक ना, ऐक ना, ऐक नाही बघ, आता एक ती एक चूक झाली ना, आता त्या मी दुसरी चूक नाही करू शकत. ऐक, आता ती काय ना माझ्या भरोश्यावरती आलेली आहे. हम्म? ती पण नाही तिला ना, हो.
मी बोलत नाही तिला सोड म्हणून. बस माझ्या प्रेमाचा सुखाने संसार व्हावा हीच माझी अपेक्षा आहे, बाकी काहीच नाही.
हम्म. अगं करेन ना मी, तुला सांभाळेन ना, तुला सांगतो ना मी, वचन देतो ना मी तुला. हम्म?
जर हीच गोष्ट मी केली, तुला सोडून जर दुसऱ्या मुलाशी लग्न केलं, तुझ्या मनाला किती हर्ट झालं असतं रे.
हम्म. नाही, माझ्या मनाला खूप हार्ड झालं असतं.
मग
ॲक्च्युली माझी चूक नाही आहे का ती खरं.
तुला माहिती आहे, रात्रीचा मला इतके घाण घाण विचार येतात ना, की जेव्हा की हा कसा राहत असेल तिच्याजवळ, कसं XYZ, मला सगळ्या गोष्टी आठवतात.
हम्म. बरं तू ऐक ना, ऐक ना मला.
ज्या गोष्टी तू माझ्याशी करत होता त्या गोष्टी तिच्याशी करत असशील आज. किती घाण फील होत असेल यार मला.
हो ना. बरं ऐक ना काजल, ऐक ना.
बोल.
राग तर नाही येणार ना? नको ना आयुष्य जाळू तू माझ्यासाठी.
मग काय करू?
करून टाक ना, ऐक ना, एखादं चांगला मुलगा बघ.
मी नाही करू शकत समा, मी तुला सोडून नाही करू शकत राव.
हो, मी तुझ्या समजू शकतो, तुझ्या सगळ्या भावना समजू शकतो.
समज.
त्रास मला पण होणार आहे, पण का तू तुझं आयुष्य जाळते यार? हे आयुष्य डबल नाही आहे पुन्हा
असू दे, असू दे, मी तुझ्याशी आयुष्यभर म्हणजे मी खऱ्या मनाने प्रेम केले ना मी तुझ्यावर.
यार.
असं आजूबाजूला जरी बघितलं ना तरी माझ्या मनात तूच असतो, तूच दिसतो यार मला.
हम्म, हम्म. नको यार, किती रडवशील यार मला, किती रडवशील? हम्म? नको रडू ना प्लीज.
नाही करू शकत मी दुसरं लग्न.
नको. हम्म.
नाही करायचं मला तू सोडून लग्न.
अगं तुझा चेहरा माझ्या डोळ्यासमोर जात नाही, पण आता काय करते, माझी मजबुरी आहे. ऐक जरा, समजून घे तू प्लीज.
ठीक आहे,
बघ बघ, एक चांगला मुलगा शोध, मी शोधून देऊ का तुला?
काही गरज नाही. मी आयुष्य स्वतः जगू शकते, स्वतः कमवते पण, खाते पण, सगळ्या गोष्टी माझ्या घरच्यांना पण मी बॅलन्स करते. मला काय अडचण नाही. तू नाही केलं ना माझ्याशी लग्न, ठीक आहे ना, मी आयुष्यभर अशी राहील, मी तुझीच बनून राहील.
यार मी रोज रोज मरतोय ना यार, तू समजून घे ना.
अरे तू मरतोय आणि मी कुठे जगते रे?
मग
मी जगून मेल्यासारखी आहे. हां ठीक आहे, आता रडका चेहरा नको करू, मला चांगलं नाही वाटत.
काय करू काय मग मला सांग ना. रोज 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 तेच तेच भानगडी होत आहे. हम्म?
ठीक आहे बाळा, ठीक आहे.
हम्म?
हे बघ, मी तुझ्या नशिबात नव्हते, मान्य आहे मला, तू पण नव्हतं माझ्या नशिबात, पण पुढच्या जन्मी नक्की तू माझ्या नशिबात असशील.
नाही,
मी देवाकडे हेच मागेल, तू नको टेन्शन घेऊ. आणि रडको चेहरा नाही करायचा पागल.
डोकं काम नाही देते यार काजल, डोकं नाही काम देते. ऐक जरा तू, ऐक. नको ना तू रडू ना, मग तू रडली की मला पण रडायला येतं ना यार. ऐक ना तू जरा प्लीज. हम्म?
मी नाही राहू शकत रे तुला सोडून. नाही, मी कोणत्या पुरुषाला, परपुरुषाला हात पण नाही लावू शकत यार. तुला कसं ऍक्सेप्ट करशील तू? मी दुसऱ्या मुलाची, यार मी तेव्हा कॉलेजला होते, मी साधा एका मुलाकडे नुसतं बघितलं होतं, तू डायरेक्टली रपकन आला, माझ्या पण तोंडात ठेवली, त्याच्या पण तोंडात ठेवली. तुला ती गोष्ट बघितलेलं सैन्य झालं तर मी दुसऱ्या मुलाशी लग्न करेल ही गोष्ट कसं ऍक्सेप्ट करशील यार तू? मला माझी काळजी नाही आहे, माझ्या जीवाचं काही पण होऊ दे, पण मला केअर तुझी यार फक्त.
अगं जे नियतीला मान्य होतं तेच होणार. आपण किती आपले काम आहे प्रयत्न करणं. शेवटी नियतीला हेच मान्य होतं का आपण अलग राहणं. हं? पण तरी सुद्धा आपण नियतीच्या विरोधात आपण वागतोय ना, करतोय ना आपण एकमेकाला एवढं सपोर्ट करतोय, एकमेकाच्या जवळ येतोय.
ठीक आहे, तुला जर मी पाहिजे असेल ना, तू तुझ्या बायकोला विचारून बघ, आधी तिचा काय होकार आहे का नकार आहे ते बघ.
हम्म? हम्म. बाबा ती डायरेक्ट पिशवी भरेन आणि ती जाईन बाबा,
अरे तुला जर मी पाहिजेच नव्हते तर मग माझ्याशी का वागला तू असा?
डायरेक्ट जाईन. अगं मला तू पाहिजे आहे.
आहे पाहिजे आहे, मग तू तेव्हा का घरच्यांना सांगितलं नाही?
त्यावेळेस वयाची अडचण आली, सगळ्या गोष्टी अडचण आल्या, तू लहान होती, सगळं नाही होऊ शकत होतं ना.
हा ठीक आहे, अरे ठीक आहे, माझे पप्पा ते मंजूर नव्हते, तुझे मम्मी पप्पा तर मंजूर होते ना.
हम्म? हम्म. पण त्यांनी ते त्या घोटाळ्यामुळे तर त्यांनी अचानक मुलगी बघितली आणि करून टाकलं ना. मलाही काही म्हणता आलं नाही. एक एक वेळेस केलेली चूक ती आता आपल्या आयुष्यभर नडते. हम्म?
ते काही असो समा, पण मी तुला सोडून लग्न नाही करणार कुठे. बस माझा लास्ट निर्णय हा. ओके?
तुला काय सांगू यार काजल मी, प्लीज ऐक ना तू.
नाही, हे बघ, जर कधी मला दुसऱ्या पुरुषाने हात पण लावला ना तर मी जीव देऊन टाकेल, पण कोणाची होणार नाही, हे लक्षात असू दे.
हम्म?
बरं जाऊ दे, तू कसा आहेस?
आतापर्यंत खूप छान होतो, आता पण डोकं फिरलं यार माझं, डोकं उठतं यार, तडतड करायला लागलं डोकं.
म्हणजे मी आले म्हणून का?
नाही ग यार, तुझं लाईफचा मी विचार करतो ना.
नाही, नको करू तू माझ्या लाईफचा विचार. आहे मी जगतीये, जिथं आहे तिथं ठीक आहे, फक्त तू खुश राहा तुझ्या लाईफमध्ये. आणि मुलगा वगैरे मुलगी झाली का ती मुलाचं नाव दीपक ठेव, मुलीचं नाव दीपा ठेव,
हम्म. हो
कारण की माझं रिअल नाव तेच आहे ना.
चालेल. <laughs> खरंच तू अशीच हसत राहा लाईफमध्ये, हसलेली छान होते तू. <laughs> हं?
मनात काय जळतंय माझी मला माहिती, चेहऱ्यावर हसू दाखवायला जातं काय.
हम्म.
<laughs>
बरं चल आता थोडेसे कामं पण आहे पाठीमागे. हं? तू पण कॉलेजला जा, नको वेळ घालू.
चला आईस्क्रीम खाऊया.
आणि हो चल आईस्क्रीम वगैरे तुला खाऊ घाल, चल आईस्क्रीम वगैरे पण खाऊ घाल.
ओके, माझी सगळ्यात फेवरेट वस्तू आहे, तुम्हाला पहिल्यापासून घेऊन देत होता ना.
हो चल.
<laughs>
ओय काय काय खायचं काम चाललंय?
काय हो? अहो मग आता बसले टाइमपास, खा तुम्ही पण टाइमपास करावं काहीतरी, काम आवरले बसले.
हा काय टाइमपास? मुरमुरे हा का?
मग तुम्ही खा बसा. काय झालं का हिंडून फिरून?
जा हिंडून फिरून नाही का गेलो होतो, काम होतं थोडंसं.
मग लयच खुश दिसू राहिले.
<laughs>
अरे बापरे, खुश म्हटल्यावर तर बाबा तर लगेच जोरात हसायला लागला. काय हो
खुश खुश म्हणलं आता बायको जर असली एवढे नटून थटून बसेल असली खुश राहणारच ना माणूस.
बाई, माझ्यावर आहात तुम्ही एवढं खुश आहे.
<laughs>
बापरे, मला वाटलंच नव्हतं. बरं घ्या कुरकुरे खा.
काही म्हण पण तू आज लय भारी दिसू राहिली बरं का.
हो का?
<laughs> लय भारी दिसते तू आज.
हा मीच ना पण, मीच ना पण, दुसरं कोण नाही ना?
तूच तूच तूच. हो अगं दुसरं कोण आहे इथं आपल्या दोघांशिवाय कोण आहे?
अहो हे गाडी बिडी काही दुसरं दिसतं का चांगलं? मला ते वाटलं म्हणून विचारते मीच का?
नाही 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 तूच छान दिसते ना.
जरा मग कुरकुरे का बाई, माझा नवरा किती प्रेम करतो माझ्यावर.
मग कुठे गेलो ना तूच दिसते मला.
हा हा खरंच काय? बापरे, अच्छा लाजली मी.
मग पण तू ये ना मला सोडून जात जाऊ नको कडे कुठं.
हा काय? अहो पण मला आहे ना माझ्या आईचा फोन आला होता.
तेव्हा जायचं म्हणलं तर लगेच फोन काढला तू.
अहो मग आता मला पण थोडस सांगू देता का नाही मनातलं?
नाही नाही जायचं, नाही नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं.
नाही नाही ऐका ना, मीच जायला रिकामी नाही, मलाच तुम्हाला सोडून जाऊशी नाही वाटत. पण प्रॉब्लेम काय झाला, आईचा फोन आला, म्हणे मला थोडं बरं नाही वाटत आहे, काय चक्कर वगैरे आलं वाटतं, चक्कर वगैरे येऊन पडली वाटत ती.
काय झालं मामीला, काय झालं? जाऊ दे आता, जाऊ दे, असं वय झालं ना काय.
अहो जाऊ दे, मग तुमच्या आईला मी असं म्हणते का?
अगं वय झालं आता,
बापरे, आणि तुमच्या आईचं वय नाही झालं का मग?
वय झालं पण आहे तिला पाहणार रे.
हा मग म्हणजे तुमची आई तर तुमची आई, माझी आई तर दुसऱ्याची आई.
अगं तुझे भाऊ भाऊचं आहे ना काय.
नाही हो असं नका म्हणू. आता मी प्रेमाने चालली ना, तुम्हाला प्रेमाने बोलून चालली ना, भांडते का बरं? मग आता मला प्रेमानच जाऊ द्या.
मनीषा ऐक ना, मला झोप नाही येत.
नका ना, येते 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 येते.
झोप अगं मला झोप नाही येत तुझी.
हा खरं खरं सांगता का? आजच्या दिवस उशी टाकून झोपा.
<laughs> नको ना असं करू ना यार, तू मला उशीर भागवायला लावते काय, असं नाही करणार.
अहो उशीर पाय टाकून झोपा, उशीर भागवायला होते असं नाही म्हणत मी तुम्हाला. काय तुम्ही येडे चाळे करता काय माहित.
बरं लवकर ये पण मग. हा हा पिशी भरून ठेवले का?
हा लवकर येते मी. हा पिशवी भरेले.
लगेच लगेच जायचं काय?
आणि मग काय तर, आणि मग मी केव्हाची तुमची वाट पाहत होते, म्हटलं आता येईन, तुम्ही म्हणे मी आता आलो 5 मिनिटात, म्हणून मी बसले इथं कुरकुरे खात.
मग मग तू माझीच वाट पाहत होती. बरं बरं आवर मग, ती दोनची गाडी निघून जाईल. आटप आटप पटकन.
हा हा.
हा लवकर आवर लवकर. कुरकुरे बी घेऊन चालली का?
अहो मग लहानले पोरं राहतात ना तिथं, नाही तर मी रस्त्याने खाईन.
<laughs> बरं बरं बरं, चालेल चालेल.
काय एवढं तुम्ही लक्ष देता काय माहिती.
हा <laughs> चालेल.
बारीक चिरीक बायको लयच खुश दिसू राहिले, हसू राहिले.
नाही नाही म्हटलं हा ये बा असं.
दरवाजा उघडा आहे,
हा मी आहे तिथंच बसतो, मी कुठं जातो, मी कुठं जाणार नाही, अजिबात नाही.
जाणार नाही ना कुठं घर सोडून? पहा बर का.
नाही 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 जाणार ना.
हा नाही तर वाच कर, मी इथं कोणीतरी वॉचमन वगैरे ठेवल तुम्हाला राखण.
अगं वॉचमॅनची काय गरज, मी आहे ना एवढा. जायचं तर पटकन जाय, बस स्टँडवर जाय पटकन.
पहा बर का, मी चालली आहे, जरा नीट राहा.
हा हा ए गाडीचं गाडी
आणि आजच्या दिवस 2 दिवस आहे ना, जरा तुमच्या हाताने भागून घ्या जेवणाचं, हाताने स्वयंपाक पाणी करा, स्वयंपाक पाणी हो.
हाताने करू का? मग मीच करतो ना. का कोणाला बोलून घेऊ, कोणाला बोलून घेऊ करायला?
कोणाला
म्हणजे वहिनीला बिनीला काय एखाद्याकडून घेऊन येतो नाही ते जेवण.
काय गरज नाही, तुमच्या हाताने करा आणि खा.
बरं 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 चालेल, ये मग.
बरं जाऊ का मी?
हा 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 ये. हिला बायकोला कळून नाही द्यावं लागत. हिला जर डाऊट बिऊट आला ना व्हायचा तमाशा. काजलला फोन कर. हॅलो, काय काजल काय करते? हा ये ना, ये ना घरी ये ना तू. हा, ये. गेली गेली ती गावाला गेली. ये ना पटकन, ये ना, वेळ नको लावू आता, बसू गप्पा मारू. ये ये पटकन. दिसते दिसते बरं का. <laughs> काय काजल, बस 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 बस.
काय नाही, तू बोलवलं मग आले.
हा ना, आता डोक्यात काही नाही ना?
नाही.
एक काम कर, इकडे कोणी बी येतं, मी हा दरवाजा घेतो लाव, बरं का, इकडे भेट नाही ना, इकडे खतरा आहे.
हां.
चल तिकडे, चल त्या बाजूला चल. ये अगं इकडे ये नाही बाजूला, गोट्यामध्ये ये ना.
कुठे?
इकडे कोण नाही, इकडे कोण नाही येत.
हाय समा.
चल मध्ये चल.
काय मध्ये चाल.
हा ये,
बापरे, इथे तर काय खुराडा पूर्ण.
हे बघ इथे कोंबड्या आहे बघ आपल्या. बस छान वाटतं तिथं.
बाप्पा,
इकडे काय टेन्शन, इकडे काय टेन्शन.
छान वाटतं, पण शेणाचा खूप वास येतोय.
हां झाडे का आपल्याला काय शेणाचं काय फरक पडतंय.
तुला नाही पडत, मला पडतोय की.
एक काम कर बरं का, आज आहे ना, आज माझी बाईक गेली गावाला.
बोल.
आज आहे ना तू पप्पाला आणि मम्मीला सांगू दे कुठेतरी गावाला जायचं आहे म्हणून. येऊन आपण इकडे दिवसभर गप्पा मारू, रात्री मस्तपैकी आपल्या इकडे थांबून जायचं.
आणि काय करू? नाही बाबा,
का बरं?
मला नाही थांबायचं.
यायची येडे तुला एवढं भारी चान्स भेटला ना आता काय.
चान्स असू दे ना, मला चान्स नाही घ्यायचा.
का बरं असंच म्हणजे?
असंच. नाही, मी कोणाला असं म्हणजे त्या बाईला फसवल्यासारखं होते समा.
अगं अगं काय करायचं नाही ना, फक्त थांबायचं आपण, गप्पा छापा मारायचं, बाकी काय आपल्याला तेवढं सहवास भेटतो ना, बाकी काय.
त्या बिचारीला कसं काय फसवू शकते? तिने पण तुझ्यावर विश्वास ठेवून गेली ती.
कोणाला तिला फसवायचंच नाही ना आपल्याला. मी पण कुठे फसवतोय तिला?
मग हं?
मी पण नाही फसवते.
नाही, पण मला माझ्या मनाला, माझ्या बुद्धीला नाही पटत आहे समा ही गोष्ट.
यार सगळं ठीक आहे, टेन्शन नको घेऊ तू, तू लय टेन्शन घेते.
ठीक आहे, आपलं प्रेम होतं आहे, ते कायमस्वरूपी राहील.
काय झालं? काय झालं?
अरे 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 काय काय अरे कावर मार राहिले?
काय झालं?
नको मारू ना.
काय झालं? तू कोण ग?
नका मारू.
काय ग?
ए समा, समा, समा.
काय झालं तुला? तू गावाला गेली ते ना? ओ नका रे शिरपतराव, ओ शिरपतराव नका ना, नका.
आ!
अरे
आ! आ!
काय ग?
अरे अरे काय झालं?
कुठं झालं? पळू, कुठं झालं? मध्ये वा, मध्ये वा, मध्ये वा, मध्ये वा.
समा, अरे मी आ! आ!
नका रे शिरपत, ये बाबा नको नको मारू, ये बाबा नका नका
नका सोडू, काय हो तुम्ही? एवढं काय? काय ग? गेली का पळून?
या
नका रे शिरपतराव,
का म्हणणार?
नका ना, नका मारू नका.
हे नाटकं चालू. अहो, मला नव्हतं माहिती एवढा बाई पण माणूस आहे म्हणून.
विश्वास पडला का नाही तुला?
हा? याच्या आता याचे तर तुकडेच करते मी, असे कटा कटा कट कट तुकडे करते याला, खाली येऊ द्या फक्त.
आता आहे ना, आता मी महापुराचं उचलतो ना, डायरेक्ट लग्नच करून टाकतो.
अहो, मी डायरेक्ट इरतच लोटून देते या माणसाला.
येत नाही तू तुझ्या माहेर निघून जाय.
मी माझ्या बाहेर तर जाते जाते, पण मग याला वाटच लावते याची.
चल.